नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नारळाला तडा गेल्यावर शुभ अशुभ यामागे काय संकेत आहेत, त्याचबरोबर नारळाला तडा जाऊ नये म्हणून काय करावं आणि नारळाला तडा गेल्यावर पुढे काय करायचं आणि अजून बरीच माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमा लिहायला विसरू नका. बऱ्याच जणांचं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सुरू आहे. हे गुरुवारचं व्रत करत असताना आपण कलश मांडणी करतो आणि त्या कलशावर श्रीफळ म्हणजेच नारळ सुद्धा आपण स्थापन करत असतो. तर बऱ्याच वेळा या नारळाला तडा जातो आणि बऱ्याच जणांच्या नारळाला तडा सुद्धा गेलेला आहे. मग नारळाला तडा गेल्यावर शुभ अशुभ यामागे काय संकेत आहेत, त्याचबरोबर नारळाला तडा जाऊ नये म्हणून काय करावं आणि नारळाला तडा गेल्यावर पुढे काय करायचं आणि अजून बरीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नारळाला आपण श्रीफळ सुद्धा म्हणतो. श्रीफळ हे देवी लक्ष्मीचं फळ आहे. असे मानले जाते की भगवान विष्णू पृथ्वीवर प्रकट झाले तेव्हा त्यांनी देवी लक्ष्मी, कामधेनू गाय आणि नारळाचे झाड सोबत आणले होते. यामुळे नारळ माता लक्ष्मीला अतिशय प्रिय मानले जाते. प्रत्येक पूजेमध्ये नारळाचा आपण वापर करतो. नारळाच्या आत ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिमूर्ती वास करतात अशी सुद्धा एक मान्यता आहे. अशा स्थितीमध्ये जेव्हा आपण घरामध्ये कोणतेही कार्य करतो, कोणतीही पूजा, व्रत वगैरे शुभ कार्य करतो, तेव्हा प्रथम स्थान आपण नारळाला म्हणजे कलश मांडणी करतो आणि मग बाकीची पूजा करतो. या व्यतिरिक्त असेही मानले जाते की भगवान शिवशंकरांना सुद्धा नारळ आवडतं. नारळावर जे तीन ठिपके असतात ना, ज्याला आपण नारळाचे डोळे म्हणतो, तर ते हे तीन ठिपके भगवान शंकरांचे तीन डोळे दर्शवतात. बृहस्पतीचा कारक नारळ आहे अशी सुद्धा एक मान्यता आहे. जेव्हा आपण कलशावर नारळ ठेवतो तर कलशावर नारळ ठेवल्यावर गुरु बृहस्पती सुद्धा खूप प्रसन्न होतात आणि त्यांची आपल्यावर शुभ दृष्टी असते असं सुद्धा मानलं जातं. त्यांच्यासोबत आनंदी राहिल्याने घरात सुख समृद्धी तर येतेच, पण गुरूंचा आशीर्वाद सुद्धा आपल्या जीवनामध्ये कायम राहतो. एवढं महत्त्व नारळाचं जेव्हा आपण कोणत्याही पूजेमध्ये कलश मांडणी करतो ना, तर त्यावेळेस असतं. आणि आता बघा, थंडीचे दिवस आहे. थंडीच्या दिवसांमध्ये काय होतं की बाहेरचं जे तापमान आहे ते अचानक बदलतं. म्हणजे थंडी कधी कधी खूप जाणवायला लागते, कधी कधी आपल्याला थंडी जाणवत नाही. म्हणजे बघा, कधी कधी आपण काय करतो, आता थंडी झाल्या रात्री फॅन वगैरे सगळं बंद करून झोपतो, पण अचानक मध्ये दोन चार दिवस काय की फॅन लावतो, बऱ्याच वेळेस ए सी लावतो, एवढं गरम होते. तर हा जो तापमानामध्ये जो बाहेर बदल होतो ना, तर याचा नारळावर फरक पडतो. नारळाच्या आतलं तापमान आणि बाहेरचं बदलतं तापमान याच्यामुळे नारळाला तडा जाऊ शकतो. त्याच्यामुळे हा पूजेचा नारळ आहे, कलशावर ठेवलेला आहे. नारळाला तडा गेला म्हणजे माझ्यासोबत काही शुभ अशुभ होणार असं अजिबात नाही. वातावरणातील होणाऱ्या बदलामुळे आणि नारळाच्या आतलं तापमान वेगळं, याच्यामुळे थंडीमध्ये जास्त नारळाला तडा जातो. आणि आता बघा, थंडीच्या दिवसांमध्ये जे दुकानावरती सुद्धा नारळ ठेवलेले असतात ना, तर दुकानामध्ये सुद्धा बऱ्याचशा नारळांना तडा गेलेला असतो या वातावरणाच्या बदलामुळे. त्यामुळे पहिली गोष्ट, काहीतरी चुकीचं झालं, काहीतरी माझ्याकडून चूक झाली, माता लक्ष्मी नाराज आहे, माझ्यासोबत काही वाईट होणार, माझ्या घरात वाईट होणार असं अजिबात नाही. वातावरणातील बदलामुळे नारळाला तडा गेला आहे. आता नारळाला तडा गेला आहे, मग काय करायचं, तर जे तुमचं नारळ तडा गेलेला आहे ते घरामध्ये ठेवू नका, ते तुम्ही प्रवाहित करा किंवा जिथे निर्माल्य वगैरे ठेवण्यासाठी नदीकाठी, तलावाकाठी कुठे कलश असतात तर तिथे त्या कलशामध्ये टाकून द्या. किंवा तुमचं स्वतःचं शेत असेल, रान असेल, आजूबाजूला कुठे मोकळी जागा असेल तर तो थोडंसं जमिनीमध्ये ते नारळ दाबून दिलं तरी सुद्धा चालतं किंवा प्रवाहित केलं तरी सुद्धा चालेल, पण तडा गेलेले नारळ घरामध्ये ठेवू नका. आणि मग आता समजा येणारा पुढचा गुरुवार आहे तर त्या गुरुवारी काय करायचं की नवीन नारळ आणून ते कलशावर ठेवायचं. डोक्यामध्ये शंभर विचार आणायचे नाही. पहिलं तडा गेलेलं नारळ प्रवाहित करायचं, दुसरं नारळ आणायचं आणि ते कलशावर मांडायचं. आता नारळाला तडा जाऊ नये म्हणून काय करायचं की जेव्हा आपण गुरुवारी पूजा मांडतो तर शुक्रवारी म्हणजे दुसऱ्या दिवशी काय करायचं, एखादं छोटंसं पातेलं वगैरे घ्यायचं, जे आपण चहा करण्यासाठी किंवा आपलं भात लावण्याचं कुकरमध्ये डब्बा वगैरे जसा असतो ना तसं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी भरायचं आणि त्या पाण्यामध्ये नारळ ठेवायचं, म्हणजे त्या नारळाला ओलसर राहतं आणि त्याला तडा जात नाही. हे आपण करू शकतो. आता पूर्ण नारळामध्ये एवढं पाणी भरायचं का तर नाही, जसं आपण कलशावर आपण नारळ ठेवतो तसं फक्त खालचा भाग थोडासा भिजलेला असतो, तेवढं जरी भिजलेलं राहिलं, एवढं पाणी ठेवलं किंवा जेवढं तुम्हाला अंदाजे ठेवायचं तेवढं ठेवलं तरी चालेल, नारळाला तडा जात नाही. दुसरं तुम्ही काय करू शकता, एक कपडा तुम्ही ओला करा आणि त्या ओल्या कपड्यामध्ये नारळ गुंडाळून तुम्ही ठेवू शकता आणि तो कपडा वाळला की परत त्यावर पाणी स्प्रे करायचं किंवा तो कपडा ओला करून परत त्या नारळाला गुंडाळायचा, असेही करू शकता. आणि प्रत्येकाच्याच नारळाला तडा जातो असं नाही, नारळाला तडा जात नाही. त्याच्यामुळे घराच्या आजूबाजूला कुठे फरचीवर न ठेवता, काही आता आजकाल फर्निचर असतं, चौरंग असतं, काहीतरी असतं देवघराच्या आजूबाजूला, तिथे त्याच्यावर एक कपडा तुम्ही झाकून ठेवा, असं ना ठेवलं तरी सुद्धा चालतं. त्यामुळे ही शंका तुमची क्लिअर झाली आणि तुमच्या तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर मिळालं असेल की नारळाला तडा गेला म्हणजे शुभ अशुभ अशा कोणत्याही गोष्टी नाही, हे सगळं आपल्या मनाचा खेळ आहे. आणि तरी सुद्धा तुम्हाला जर वाटलं की चला नारळाला तडा गेला, माझ्याकडून काही चूक झाली का वगैरे, तर बघा देवापाशी देवापेक्षा मोठं दुसरं काही नाही. सरळ देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा, धूपदीप लावायची आणि देवीचं स्मरण करून माफी मागायची. जी काही चूकभूल झाली असेल त्यासाठी माता लक्ष्मी मला क्षमा कर, जी काही सेवा मी केलेली आहे ती मनापासून केलेली आहे, त्याचा स्वीकार कर. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कोणतेही देव कोणतेही गुरु कधीच आपलं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार असतं, जे आपले भोग असतात, जे आपलं प्रारब्ध असतं, त्याच्यामुळे देव माझं वाईट करेल, देव मला शिक्षा देईल असं काहीही नसतं. या उलट देव जो असतो ना, आपण जी सेवा करतो, तुम्ही एक वेळा जरी श्री गुरुदेव दत्त म्हटलं, श्री स्वामी समर्थ म्हटलं किंवा तुम्ही ज्याही देवाला मानता त्याचं नाव घेतलं तर ते देव एक वेळा घेतलेलं नाव सुद्धा त्याचं जे पुण्यफळ आहे तुम्हाला व्याजासकट परत करत असतो. काय होतं की आता असं काही नाही रात्रीतून तुम्हाला हे होणार ते होणार, पण जी आपण सेवा करतो ना त्याचं फळ म्हणजे आपले जे प्रारब्ध असतात, आपले जे भोग असतात त्याची तीव्रता जी आहे ती सेवेमुळे कमी होते. त्याच्यामुळे हा भ्रम काढून टाका की चूक झाली की देव शिक्षा देतो. देव कधी शिक्षा देत नाही. देव उलट आपले जे प्रारब्ध आहेत, भोग आहेत, त्याची जी तीव्रता आहे ना ती कमी करतो. जे आपण सेवा करतो ते पण नकळत काही चुका झाल्या तर आपल्याला कळाल्यावर त्या चुका आपण पुन्हा पुन्हा करायच्या नाही. पण ज्या वेळेला आपण मुद्दामून काही गोष्टी करतो माहीत असताना, जेव्हा मुद्दामून माहीत असताना कळतपणे आपण काही गोष्टी करतो तर त्याचे जे मग आहेत ना ते मग आपलं प्रारब्ध भोग याच्यामध्ये जमा होतं आणि मग अजून पुढे आपले जे भोग आहेत ना ते तीव्र होऊ शकतात. त्या त्यामुळे नकळतपणे चुका झाल्या गोष्टी सोडून द्या, जेव्हा कळायला तेव्हा आपण कळतपणे काही चुका करू नका. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नारळाला तडा गेल्यावर शुभ अशुभ यामागे काय संकेत आहेत, त्याचबरोबर नारळाला तडा जाऊ नये म्हणून काय करावं आणि नारळाला तडा गेल्यावर पुढे काय करायचं आणि अजून बरीच माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.